नमस्कार, जय श्रीराम. कुंभमेळा 12 वर्षांनी येतो, तसाच मतदारांचा कुंभमेळा दर 5 वर्षांनी येतो. 10 वर्षापूर्वी तुम्ही एका पक्षाला निवडलं होतं, 5 वर्षापूर्वी तुम्ही एका पक्षाला निवडलं होतं, तो पक्ष म्हणजे भाजपा. भाजपाने काय केलं तुम्ही सर्वांनी बघितलंय. एखादा सक्षम पंतप्रधान काय करू शकतो हे तुम्ही बघितलंय. 10 वर्षामध्ये एकही आतंकवादी हल्ला झालेला नाही. आठवतं तुम्हाला 10 वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही बस स्टँडला जायचे तेव्हा बस स्टँडमध्ये घोषणा व्हायच्या की अनोळखी वस्तूला हात लावू नका, सीट खाली बघा, अनोळखी वस्तू दिसली तर लगेच पोलिसांना कळवा. दिसलं का हो तुम्हाला 10 वर्षामध्ये परत ही गोष्ट रिपीट झालेली? नाही ना, मलाही दिसली नाही. हे लक्षण आहे मजबूत सरकारचं. तुमचं गेल्या 10 वर्षात तुम्ही जे 2 वेळा मतदान केलात त्यामुळे देश मजबूत बनला. नमस्कार, मी सचिन जोशी. आज तुमच्याशी खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलतोय की तुम्हाला काय करायचं आहे. एक लक्षात ठेवा, संविधान आमच्या बापाचं असं म्हणणारी एक जमात आहे जी त्यांच्या जातीच्या नावाने, त्यांच्या धर्माच्या नावाने एकत्र येते आणि मतदान करते. या देशातील संसाधनावरती अल्पसंख्याकाचा म्हणजे स्पेशली मुसलमानांचा हक्क आहे असं ज्या काँग्रेसने त्यांचा मनमोहन सिंग या पंतप्रधान सांगितलं, ती मुसलमान जमात त्यांच्यातील हेवे दावे विसरून एक गट्टा मतदान करते. आज सोलापुरामध्ये मुसलमान एकत्र येऊन प्रणिती शिंदेना मतदान करा म्हणून सांगतायत. ते का सांगतायत? कारण गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने जे धर्माकरता केलेलं आहे, जे देशाकरता केलेलं आहे, आणि त्यातून या लोकांना, जे लोक टॅक्स पे करत नाहीत, ज्यांचे जे चोरीचे धंदे आहेत, ब्लॅकचा पैसा मुरत नाहीये म्हणून जे अस्वस्थ आहेत, काश्मीरला जी मुसलमान म्हणून एक सेपरेट एक त्यांना सेपरेट ट्रीटमेंट मिळत होती ती मिळत नाहीये. एवढंच कशाला, नागालँड, मिझोराम, केरळ, गोवा या ठिकाणचे ख्रिश्चन लोक, त्यांचं चर्च हे मोदींना मतदान करू नका म्हणून एक सुरामध्ये सांगतात. मग त्यावेळी हिंदूंना तुम्हाला एक धर्म म्हणून एकवटण्यामध्ये तुम्हाला कोणी थांबवलेलं आहे?
आज जर तुम्ही एकत्र नाही, लक्षात ठेवा, गेल्या 10 वर्षामध्ये जे काही महत्त्वाचं काम झालेलं आहे त्याचा बेस पक्का केला आहे. आता त्यावरती इमारत बांधायची आहे. कोविडमध्ये जेव्हा लोक टाचा घासून मरत होते त्यावेळी याच मोदी सरकारने तुम्हाला फ्रीमध्ये लस दिलेली आहे. त्या लसीमुळे आज तुमचा जीव वाचलेला आहे. 80 कोटी लोकांना मोदी सरकार फुकटमध्ये खायला देते. त्यामध्ये हेच संविधान आमच्या बापाचं म्हणणार आहे आणि आमचा या देशाच्या जे काय संसाधन आहेत त्याच्यावरती हक्क असणार म्हणणारे लोक बहुसंख्येने आहेत. फुकटचं खाऊन फुकटचं मिळून पण हे लोक मोदींचा विरोध करतात. आणि तुम्ही जे तुम्ही सवर्ण हिंदू आहात, बहुजन आहात, हे वेगवेगळ्या पक्षाच्या दावणीला बांधले जाऊन तुम्ही आपली मतं वाया घालवताय. तर मी तुम्हाला विनंती करेन की यावेळी हिंदू म्हणून एकत्र व्हा आणि फक्त आणि फक्त कमळला मतदान करा. कारण का, मी स्पेसिफिक सोलापूरकरता बोलेन. 10 वर्षापूर्वी, 12 वर्षापूर्वी मी सोलापूरहून पुण्याला जायचो, मला 9 तास लागायचे. आज मी सोलापूरवरनं पुण्याला फक्त 2.25 तासामध्ये जातो. कारण का, तर पुणे सोलापूर, पुणे संभाजीनगर, पुणे विजापूर, पुणे हैदराबाद ह्याच्यामध्ये सोलापूर आहे. आपल्या सोलापूरपर्यंत बोलायचं म्हणलं तर सोलापूर ते पुणे, सोलापूर ते संभाजीनगर, सोलापूर ते हैदराबाद, सोलापूर ते विजापूर हे असे 4-4, 5-5, 6-6 लेनचे हायवे तयार झालेले आहेत. हा विकास तुम्हाला दिसत नाही का? ज्या लोकांच्या मनामध्ये ती बेकायदेशीर चिमणी पडली म्हणून त्यांना रोष आहे किंवा लिंगायत समाजाचं मोठं नुकसान झालं म्हणून लिंगायत समाजाचे पुढारी जे काँग्रेसच्या दावणीला बांधलेले आहेत ते बोंबाबोंब करतायत. मला सांगा, जो सिद्धेश्वर कारखाना आत्तापर्यंत 8 लाख टनाचं वर्षाला चिमणी असताना उत्पादन करत होता, त्याचं रस काढत होता, त्यातून साखर बनवत होता, त्याच सिद्धेश्वर सहकारी कारखाने आज चिमणी पाडल्यानंतर 11 लाख टनाचं साखरेचं ऊसाचं गाळप केलेलं आहे. सो असा काय प्रचार आहे, या प्रचाराला भुलू नका. महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थानिक आणि उपरे हा वाद लावला जातोय. एक लक्षात घ्या, ज्या काँग्रेसच्या प्रणिती शिंदे स्वतःला सोलापूरची लेक म्हणतायत, त्याच प्रणिती शिंदेचे जे नेते आहेत, जो पप्पू आहे, तो ज्याचा मतदारसंघ अमेठी उत्तर प्रदेशमध्ये असताना तो केरळमध्ये वायनाडमध्ये जाऊन लढलेला आहे. म्हणजे उत्तर प्रदेशचा माणूस केरळमध्ये जाऊन लढू शकतो आणि तो उपरा नसतो. आणि उस्मानाबाद किंवा आजच्या धाराशिव जिल्ह्यामधील परांडा तालुक्यातील माकडाची उपळई या गावातील ज्या बाहेरच्या प्रणिती शिंदे आहेत त्या सोलापूरच्या स्थानिक लेक होऊ शकतात. तर आमचे रामभाऊ सातपुते, एक गरीब ऊसतोड कामगाराचा मुलगा, जे बीड जिल्ह्यामधले आहेत पूर्वीचे, ते का उपरे हो?
त्यामुळे एक लक्षात घ्या, हाताला मतदान म्हणजे तोच हात तुमच्या नरडीचा घोट घेणार आहे. त्यामुळे तुमचं एक मत तुमचं भविष्य ठरवणार आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही जर आज तुमच्यामधील हेवेदावे न विसरता एकत्र येऊन जर वोट केलात तर तुम्ही बघा सोलापूरचा काय विकास होणार आहे. आणि आपल्याला लोकल उमेदवार कोणी असो, आपण त्याच्याकरता मतदान करत नाहीये, आपण मतदान करतोय मोदी करता, केंद्रामध्ये बळकट सरकार पाहिजे म्हणून. पाकिस्तानसारख्या आपल्या शत्रू देशाची नांगी ठेचणारे एकमेव मोदीजी आहेत. मनमोहन सिंग खलिते पाठवायचे युनोला निषेधाचे. 26/11मध्ये विचार करा काय केलं मनमोहन सिंगांनी, किंवा काँग्रेसचे जे मुख्यमंत्री त्यांनी काय केलं. हेच मोदींनी पहिल्यांदा जमिनी मार्गे गेले, नंतर विमानामार्गे गेले आणि पाकिस्तान नांग्या ठेचल्या. तर तुम्हाला जर मजबूत बलशाली भारत आणि मजबूत बलशाली महाराष्ट्र आणि मजबूत बलशाली सोलापूर आणि मजबूत बलशाली तुमचं नगर जर पाहिजे असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त मोदींकडे बघून कमळालाच मतदान करायचं आहे. हात आपण धुवायला वापरतो आणि कमळ आपण देवाला अर्पण करतो. त्यामुळे जो धुण्याचा हात आहे त्याला मतदान देऊन तुम्ही तुमचं मत वाया घालू नका. तुम्ही कमळाला मतदान करा, मोदीकडे मतदान करा, तरच तुमचं आणि तुमच्या फॅमिलीचं कल्याण होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझी मतं पटली असतील तर माझं चॅनल जे यूट्यूबवरती आहे त्याला शेअर करा, फेसबुकच्या प्रोफाईल मी टाकणार आहे ते तुम्ही फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. 7 तारखेला तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर पडायचं आहे, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना पकडायचं आहे आणि त्यांना घेऊन जाऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या जे मतदान केंद्र आहे तिथं जाऊन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुमचा मताचा अधिकार वापरायचा आहे. कारण मताचा अधिकार म्हणजे तुमच्या उज्ज्वल भविष्याची नांदी आहे. तेव्हा अबकी बार 400 पार हे लक्षात ठेवा, मोदींकडे बघून मतदान करा. जय हिंद, वंदे मातरम.